नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
कैलासवासी पंडितराव आबा नारायणपा कडलग यांचे प्रथम पुण्यस्मरण उत्साहात संपन्न. कैलासवासी पंडितराव आबा नारायणपा कडलग यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आयोजित कार्यक्रम मंगळवार अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी भारतस ग्राउंड, कोकणगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक येथे मोठ्या उत्साहात पार पडले. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी दहा वाजता त्यांच्या प्रतिमेचं पूजन व दीप प्रज्वलनाने झाली. त्यानंतर हरिभक्त परायण प्रकाश महाराज साळे, शोनी माता बीड यांनी कीर्तन सादर करत आबांच्या जीवनकार्याचा गौरवपूर्ण उल्लेख केला. भव्य उपस्थिती आणि आदरांजली. या प्रसंगी कडलग परिवारातील सदस्य, नातेवाईक, मित्रपरिवार आणि गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी मिळून आबांच्या स्मृतींना उजाळा दिला व त्यांच्या आदर्शांचे पालन करण्याचा संकल्प केला. अनेक मान्यवरांनी यावेळी मनोगत व्यक्त करत आबांच्या आठवणींना उजाळा दिला. त्यामध्ये भास्करराव बनकर, बाळासाहेब क्षीरसागर, प्रणवदादा पवार, दीपक बोरस्ते, गणेश बनकर, माजी आमदार अनिल अण्णा कदम, संजयराव निफाडे, ज्येष्ठ नागरिक संघ अध्यक्ष उत्तमराव कडलग, सरस्वती बँकेचे संचालक व फोस्कॉन निफाड तालुका अध्यक्ष, ज्येष्ठ नागरिक संघाचे उपाध्यक्ष आप्पासाहेब जाधव, जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र आहेर, सैनिक मित्र महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, जागतिक न्यूज नेटवर्क चॅनलचे कार्यकारी संपादक व समाजसेवक सुनील निवृत्ती मते. कार्यक्रमाच्या शेवटी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले, ज्याचा सर्वांनी लाभ घेतला. कुटुंबियांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले व आबांच्या स्मृतींना जपण्याचे आवाहन केलं. प्रतिनिधी आर टी आहेर, नाशिक, महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.